हाय, नमस्कार. मी अभिषेक रहाळकर, म्हणजेच स्टार प्रवाहवरच्या हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेतलं दुष्यंत, आणि आज मी itsmajja मराठीच्या यूट्यूब चॅनलसाठी माय फर्स्ट हे सेगमेंट करणार आहे. फर्स्ट सेल्फ गिफ्ट आठवत नाही, पण मला वाटतं मी एका चित्रपटाच्या प्रमोशनसाठी एक काम केलं होतं, मी आणि माझ्या काही मित्रांनी, आणि त्या ते जे काही पैसे आले त्याच्यातनं मी आयफोन फाईव्ह एस घेतला होता तेव्हा, असं मला वाटतं की तो ते पहिले गिफ्ट असावं. पाचवीत असताना एका ॲडसाठी दिलं होतं. पहिल्यांदा एफ वायमध्ये केलं होतं एका मुलीला प्रपोज. एकट्यानेच तसं मी जास्त प्रवास केला आहे आधीपर्यंत, पण मला वाटतं नाशिक मुंबईच किंवा नाशिक पुणे असेल. सॉरी, मी दहावीची सुट्टी झाल्यावरती नाशिक बीड असा एकट्याने प्रवास केला होता पहिल्यांदा. शाळेत असेल मित्रांसोबत. खूप लहानपणी सोडा, मसाला सोडा करायचा प्रयत्न केला होता. तेव्हा मला कळलं होतं की लिंबू आणि सोडा जर मिक्स केला आपण खाण्याचा सोडा तर ते फसफसतं आणि त्याच्यातनं सोडा करता येतो. आणि त्याच्यात मी मसाला म्हणून गरम मसाला टाकला, ते इतकं घाण लागलं होतं. तो माझा फसलेला पहिला पदार्थ. फर्स्ट क्रश बऱ्याच आहेत, पण असं एकदम ठळक लक्षात असलेली दीपिका पदुकोण. ती पण अगदी बालवाडीत वगैरे आहे, किंवा छोट्या गटात असताना पहिल्यांदा काहीतरी केलं होतं. ते पण बालवाडीत एका वक्तृत्व स्पर्धेला किंवा वेशभूषा स्पर्धेमध्ये मिळालं होतं. ज्ञानेश्वर की तुकाराम महाराजांची वेशभूषा आईनीच सगळं करून घेतलं होतं, बहुतेक त्याच्यासाठी आहे पहिलं. <laughs> सगळेच आउटिंग खोटं बोलूनच <laughs> केलेले तुम्ही. आम्ही बारावीत असताना क्लासमधले जे माझे मित्र होते, आता त्यांची नावं सांगत नाही मी, पण आम्ही सानपचा भत्ता आहे नाशिकला फेमस, सानप भेळभत्ता म्हणून, आम्ही तिकडनं भेळभत्ता घ्यायचो आणि कांदा बिंदा असं सगळं हे करून क्लासला जातोय असं सांगून निघायचो. आणि मी अंजनेरीला जायचो, तिकडे घळ आहे मागे, तिथे एक जागा होती, तिथे जाऊन आम्ही मस्त, मला आठवते की ते पसरलं सगळं, तिथे कांदा बिंदा चिरून भत्ता खाल्ला आणि संध्याकाळी पुन्हा क्लास सुटायच्या वेळेत घरी आलो. पहिलीत बहुतेक माझी एक आत्ते बहीण आणि एक चुलत बहीण माझ्याच वर्गात होती आणि काहीतरी बाईंनी लिहिलं होतं फळ्यावर बहुतेक, होमवर्क होता का काहीतरी असं, आणि जे मी लिहून घेतलं नव्हतं वहीत आणि ते येऊन कोणीतरी घरी सांगितलं, तेव्हा मला वाटतं पहिल्यांदा फटके खाल्ले होते.
पहिलं लव्ह लेटर पण साधारण एक दहा दहा वर्षांपूर्वी, बा आता बायको आहे माझी ती, तेव्हा गर्लफ्रेंडला. अकरावीतच घेतला होता, दहावी झाल्यानंतर खूप, कारण माझ्या मित्रांकडे तेव्हा फोन होते, त्यामुळे बाबांना खूप त्रास देऊन की मला काय पण करून फोन पाहिजे वगैरे असं याच्यात तेव्हा घेतला होता. नोकियाचाच होता मला वाटतं, थ्री थ्री वन झिरो असा काळा ह्याचा असायचा कीपॅडवाला. जॉब असं मी केला नाही आहे कुठे, पण छोटी छोटी कामं खूप केली आहेत. म्हणजे कुठे एक पेपर आहे ज्याचा इंग्लिशच्या बातम्या मराठीत तसं ट्रान्सलेट करून द्या किंवा असं काय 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 केले, तत्समच काहीतरी. जॉब केला त्याच्यामुळे सॅलरी नाही, पण एका सिरियलमध्ये काम केलं होतं, एक चार पाच दिवसाचं होतं. त्याचा पहिला चेक असा जरा काहीतरी म्हणावा असा पहिला चेक तो आला होता अठरा हजाराचा तेव्हा. कामाच्या संदर्भात मुंबईत आल्या आल्या पहिलंच ऑडिशन, किंवा मुंबईत यायच्या आधी पण आमच्या थिएटर ग्रुपचे काही, मी तुला मी मगाशी सांगत होतो असं, काही चार पाच जण मिळून आम्ही आलो होतो मुंबईत एका ऑडिशनसाठी आणि आम्ही सगळेच्या सगळे रिजेक्ट झालो होतो. कायमच म्हणजे त्यांना मी पहिलीच्याही आधीपासून, बालवाडीच्या आधीपासून अशा स्पर्धा वगैरे करतोय माझ्या आईमुळे. त्यामुळे प्रत्येक वेळेस मी जेव्हाही स्टेजवर जाऊन काही पण परफॉर्म करतो किंवा भाषण करतो किंवा काहीही करतो, ते खूप त्यांना प्राऊड फील होतं. पण सगळ्यात जास्त मला वाटतं पाचवीत असताना मी एका, म्हणजे मला अशी संधी मिळाली होती आमच्या शाळेत ते शूटिंग झालं म्हणून एका ॲडमध्ये काम करायची. आमच्याकडे तेव्हा टी व्ही नव्हता, त्यामुळे बीडला आम्ही गेलो होतो आणि माझा आजोळ आहे बीडचं, तर तिकडे टी व्हीवर पहिल्यांदा ती ॲड लागली आणि असं दहा सेकंदाची, त्यामुळे पळत पळत ती संपेपर्यंत, म्हणजे आई येईपर्यंत ती संपली, थोडं अशी एक झलक मिळाली वगैरे. आणि ती त्यांच्यासाठी प्राऊड, कारण आमच्या इमॅजिनेशनमध्ये कोणाच्या टी व्ही वगैरे असं काय एवढं खूप मोठी गोष्ट होती, त्यामुळे ती त्यांच्यासाठी पहिली प्राऊड मुमेंट असावी असं मला वाटतं. असं नाही सांगता येणार, म्हणजे फॅनपेक्षा प्रेक्षक म्हणेन मी. मी एका सिरियलमध्ये काम करत होतो जिथे माझा लुक खूप वेगळा होता, म्हणजे स्क्रीनवरती वेगळा होता, पण त्याच्यासाठी टक्कल केलेलं होतं, दाढी मिशी सगळं काढलेलं होतं, त्यामुळे असं कोणी बाहेर ओळखायचं नाही किंवा ती काही सवय पण नव्हती तोपर्यंत. पण एकदा नाशिकहून मी कसरानी यायचो तेव्हा, तर तिकडे येत असताना एका व्यक्तीने ओळखलं होतं, ती कदाचित असेल असं मला आठवतं. सो हा होता माझा माय फर्स्ट सेगमेंट. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.